नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. बदलापुरातील चिमुरड्या मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ आज सांगलीतील महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री पाटील यांच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शनं करण्यात आली आहेत. यावेळी शेवंता वाघमारे, कांचन कांबळे, वर्षा निंबाळकर, पद्मश्री पाटील, स्वाती सूर्यवंशी, अजित सूर्यवंशी, संतोष पाटील, रत्नाकर नांगरे, आनंद लेंगरे, शीतल लोंढे, प्रकाश मुळके, उत्तम साखळकर, मंगेश चव्हाण, अमित लाळगे, संजय पाटील, राहुल मोरे, नितीन भगत, शशिकांत आवटी, संजय कांबळे आदींसह इतर अनेक मान्यवर आणि पदाधिकारी सहभागी झाले होते.
आरोपींना पाठीशी घालणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा, आरोपींना पाठीशी घालणाऱ्या फडणवीसांचा, आरोपींना पाठीशी घालणाऱ्या गृह खात्याचा.
आणि त्या त्याची अजून सुद्धा अंमलबजावणी झाली नाही. गेले तीन वर्ष झाले. तर आज लवकरात लवकर अ, शक्ती हा कायदा अंमलात आणावा यासाठी आ- आम्ही प्रशासनाकडे मागणी करतो.